आपल्या देशाचं नाव आपण करतोय, देशाच्या नावाचा पुकारा करतोय. थोडंसं बीबीच्या देठापासून आवाज येऊ द्या. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, लोकर्षी छत्रपती शाहू महाराज, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाता सावित्रीमाई फुले, या देशाचं भारतरत्न, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आणि आज येऊ घातलेल्या उद्याच्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं चालू असलेली ही प्रचार सभा आणि या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या Atpadi नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय यू टी जाधव सर, ज्यांच्या आगमनाची आपण सर्वजण वाट पाहत आहोत ते Atpadi तालुक्याचे सुपुत्र आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय gopichandpadalkar साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आपल्या Atpadi तालुक्याचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय अमरसिंह बापूसाहेब देशमुख, त्याचबरोबर ज्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत ते या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आदरणीय KallappaKute नाना, त्याचबरोबर पंचायत समिती गणासाठी जे आपले उमेदवार आहेत ज्यांनी आपल्या अगोदर सुरुवातीला मनोगत व्यक्त केलं ते श्रीयुत वैभवदादा हेगडे आणि या मंचावर उपस्थित असलेले आमचे मान्यवर सहकारी आणि आपल्या दिघंची जिल्हा परिषदेचे माजी सदस्य झिंब जनार्दन झिंबल साहेब, त्याचबरोबर आदरणीय मोहन काका रणदिवे ज्यांनी आता आपल्या ग्रामीण ढंगामध्ये आणि खणखणीत आवाजामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय श्रीरंगांना आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, ज्याच्यामध्ये आपल्या या विठलापूर गावचे सन्माननीय सरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि तुम्ही सर्वजण या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्र, त्याचबरोबर युवक मित्रांनो, आत्ताची ही जी जिल्हा परिषद निवडणूक आहे याच्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलेला जो उमेदवार आहे हा उमेदवार जे आपल्यामध्ये आरक्षण पडलं ते ज्याला मराठीमध्ये आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणतो आणि आपल्या रुळलेल्या भाषेमध्ये ओबीसी मध्ये म्हणतो, अशा प्रवर्गातून दिलेला जो उमेदवार आहे तो आदरणीय कुटे नाना आहे. आता आपली संपूर्ण जी या मतदारसंघाची राजकीय लढाई लढाई आहे या लढाईमध्ये आपल्याला प्रामुख्याने या विषयावर भर द्यावा असं मला वाटतं की आपण दिलेला जो उमेदवार आहे तो खऱ्या अर्थानं आणि खराखुरा ओबीसी आहे आणि म्हणून आपल्याला खऱ्या ओबीसीचं राजकीय अस्तित्व जर टिकवायचं असेल, बहुजनांच्या मधला एखादा कार्यकर्ता सातत्यानं राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना त्याला चांगलं भवितव्य दिसावायचं असेल, त्याचं भवितव्य घडवायचं असेल, येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या ओबीसी पिढीला आपण जर चांगल्या पद्धतीचं दिशादर्शक पद्धतीनं राजकारण देऊ इच्छिणार असेल तर आजची आणि ही उद्याच्या सात तारखेला होणारी निवडणूक आहे ती यासाठी अतिशय महत्वाची आहे मित्रांनो, की आपल्या समोरचा जो उमेदवार आहे हा उमेदवार कुणबी प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी या मूळ ओबीसीच्या जागेवर अतिक्रमण केलेला हा उमेदवार आहे. आमची त्यांना विनंती होती की गेले अनेक वर्ष अनेक ओबीसी कार्यकर्ते आपल्याकडे आहेत, अनेक ओबीसी कार्यकर्त्यांनी तुमचं राजकीय जीवन चांगल्या पद्धतीने घडावं, तुमच्या राजकीय जीवनामध्ये तुम्हाला यश प्राप्त व्हावं यासाठी अनेक ओबीसी कार्यकर्त्यांनी आपले आयुष्य पणाला लावलेली आहे. प्रसंगी तुमच्या सतरंजा उचललेल्या आहेत, प्रसंगी तुमच्या खुर्च्या मांडलेल्या आहेत, प्रसंगी तुमच्या खुर्च्याला असलेली धूळ ती तुमच्या पांढऱ्या कपड्याला लागून म्हणून त्यांनी झटकलेली आहे. अशा पद्धतीने काम करणारे अनेक ओबीसी कार्यकर्ते हे तुमच्याकडे असताना तुमच्यासारख्या तालुक्याचं नेतृत्व स्वतःकडे आहे असं मानणाऱ्या नेत्यानं अशा पद्धतीनं स्वतःच्या मुलाचा बालहट्ट पुरवण्यासाठी कुणबी प्रमाणपत्र घेतलं आणि आपण या मूळ ओबीसीच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. माझी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ओबीसी बंधू भगिनी हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी यातून एक मोठा धडा घ्यायचा आहे.
कारण आजची ही जी लढाई आहे ती तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे, ह्या ओबीसींच्या अस्तित्वाची लढाई आहे. पुढच्या काळामध्ये हे जर त्यांचं यशस्वी झालं, त्याने हा माझ्या अंदाजाने घेतलेला लिटमस पेपर चाचणीचा प्रकार आहे. आत्ताचं जर त्यांचं यशस्वी झालं, हा काढलेला कुणबी दाखला जर तुमच्या हातून दुर्लक्ष करून जर तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना यश जर मिळालं आणि जर खरा आपला ओरिजिनल ओबीसी जर याच्यामध्ये अपयशी ठरला तर इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रमुख पदावर तुम्हाला आपला हा ओबीसी प्रवर्ग दिसणार नाही आहे. पण एवढंच काय, मला ही भीती आहे की यातली काही मंडळी उद्या एस सीचा सुद्धा दाखला काढतील आणि एस सीच्या प्रवर्गामधून सुद्धा उभे राहायला कमी करणार नाही. तेव्हा माझी सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण दिलेला जो उमेदवार आहे आणि या उमेदवाराच्या पाठीशी दिलेली भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, यामध्ये प्रामुख्याने आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, आदरणीय बापूसाहेब असतील, यांनी अतिशय तळमळीने आणि अतिशय काळजीपूर्वक ही दिलेली उमेदवारी आहे. आदरणीय बापूसाहेबांचं तर मत असंच आहे, मी जरी मराठी नेतृत्वातला असेल, मराठीचा असेल, तरी सुद्धा ओबीसीच्या जागेवर अतिक्रमण करणं, कुठला तरी पूर्वीचा दाखला काढून त्याच्यामध्ये प्रस्थापितांनी उभा राहणं हे माझ्यासारख्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या आणि मानणाऱ्या आणि एवढंच काय पण तो विचार कृतीने आचरणात आणणाऱ्या कार्यकर्त्याला हे मानवणार नाही आहे, हे आवडणार नाही आहे. ही आमची खणखणीत आणि रोखठोक भूमिका आहे, अशी आदरणीय बापूसाहेबांची ही भूमिका आहे. याचं महत्वाचं कारण मला तुम्हाला मित्रांनो असं सांगायचं आहे, फक्त महात्मा ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकर अशा नावाचा त्यांनी गजर न करता त्यांनी आपल्या कृतीतून हे दाखवून दिलेलं आहे. याचं एक छोटंसं उदाहरण असं म्हणता येणार नाही आहे, अतिशय मोठं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. दिघंचीमध्ये जे गर्ल हायस्कूल होतं, या गर्ल हायस्कूलला नुसती त्यांनी फक्त इमारत बदलली नाही आहे, तर त्या इमारतीला कुठल्याही नागरिकाचा किंवा कुठल्याही ओबीसी प्रवर्गातला किंवा कुठल्याही फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या कार्यकर्त्याचा आग्रह नसताना किंवा त्यांना माहिती नसताना त्या शाळेला दिघंची गर्ल्स हायस्कूलच्या ऐवजी क्रांतिमाता सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय अशा प्रकारचं नाव त्यांनी दिलं. आणि मित्रांनो, नुसतं नावच दिलं नाही आहे, तर त्या ठिकाणी अतिशय सुरेख असा माझ्या क्रांतिमाता सावित्री आईचा पुतळा इतका सुंदरपैकी बसवला आहे. माझी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आणि विशेषतः माझ्या माता भगिनींना, त्याचबरोबर माझ्या तरुण मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे, एकदा दिघंचीमध्ये या, त्या कन्या विद्यालयामध्ये या, त्या सावित्री मातेचा पुतळा तुम्ही पहा आणि त्याच्या खाली जे दिलेलं शिल्प आहे याचाही आपण बारकाईने बारकाईने अभ्यास करा. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये जी आपली आदर्श माता असेल, आदर्श भगिनी असेल, आपलं कर्तृत्व दाखवते, कर्तृत्व गाजवते आहे, ते माझ्या या क्रांतिमाता सावित्रीबाई फुलेच्या कृपेने दाखवते आहे आणि त्याचंच ते प्रतीक त्या ठिकाणी आदरणीय बापूसाहेबांनी उभा केलेला आहे. आणि ही जाण, ही जाणीव तुम्ही आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी यामध्ये मनामध्ये आपल्या ठसवून घेतली पाहिजे की हा नेता फक्त बोलत नाही आहे, तर आपल्या कृतीतून हे दाखवून देतोय की आपण कशा पद्धतीने फुले शाहू आंबेडकरांच्या विचार जोपासायचे, विचार वाढवायचे आणि फक्त जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यापुरता त्यांना आपल्या ध्यानात ठेवायचं नाही आहे. त्यांचे विचार तुमच्या आमच्या मस्तकामध्ये रुजले पाहिजेत. ही तळमळ ही आज आदरणीय बापूसाहेबांच्या मनामध्ये आहे. आज महाराष्ट्राच्या अखंड कानाकोपऱ्यामध्ये ज्याचा आवाज दुमदुमतोय असे आदरणीय gopichandpadalkar साहेबांचा सुद्धा विचार हाच आहे की प्रस्थापितांना सुद्धा सोबत घेऊन, किंबहुना प्रस्थापितांच्या पुढे चार पावलं जाऊन एक गरीब मास्तरचं पोरग राजकारणामध्ये यायचं धाडस करतं आणि नुसतं धाडस करत नाही आहे तर त्यामध्ये खणखणीत पद्धतीने यशस्वी होतं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्याचा आवाज जातो. हे जर करायचं असेल तर तुमच्या सर्वांची, तुमची आमची ताकद अशा कर्तृत्ववान नेत्यांच्या पाठीमागे आपल्याला उभा करावी लागेल. आणि यासाठी आपण सर्वांनी अतिशय बारकाईने हा विचार केला पाहिजे की आलेलं संकट हे मोठं संकट आहे मित्रांनो. तुमच्या आमच्या या आरक्षित जागेवर जर प्रस्थापितांनी जर तुमच्यावर दावा दाखल केला, त्या जागेवर जर त्यांनी यश मिळवलं तर पुन्हा तुम्हाला मला या राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान मिळणार नाही आहे. कारण आमचं स्पष्ट मत असं आहे, ज्या ठिकाणी खुल्या प्रवर्ग आहेत त्या ठिकाणी तुम्ही बिनधास्त उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, केव्हा किंबहुना चार पावलं आम्ही तुमच्या पुढे आहोत. मागची जी जिल्हा परिषद झाली त्याच्या अगोदरच दिघंची जिल्हा परिषद महिलांच्यासाठी आरक्षित होतं खुल्या प्रवर्गातील. त्यावेळेला या नेत्यांच्या सौभाग्यवतीनाच आपल्या या जिल्हा परिषद गटातून आपण मोठ्या संख्येत, मोठ्या मतदानानं आणि मोठ्या आघाडीने निवडून दिलेलं होतं.
ज्या ज्या वेळेला अशी परिस्थिती असेल त्या त्या वेळेला हा बहुजन समाज, हा ओबीसी समाज तुमच्या पाठीशी ठाम उभा राहतो. पण ज्या वेळेला त्यांचं जे हक्काचं आहे, त्यांचं जे आरक्षित आहे, त्यांच्या ताटातलं आहे, ते कृपा करून तुम्ही हिसकावून घेऊ नका. एवढीच तुम्हा सर्व नेते मंडळीला माझी कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही सर्वजण जे ओबीसी मंडळी या ठिकाणी आहात, यामध्ये माझे एस सी बी सी मध्ये जे मतदार आहेत, जे माझे तरुण मित्र आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे, आपण फुले शाहू आंबेडकरांचे विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवायचे असतील तर याचा आपल्याला बारकाईने अभ्यास करावा लागेल की नेमकं हे चाललंय काय, कुठल्या मार्गाने चाललंय, कुणीकडे निघालंय आणि याला रोखायचं असेल तर आपण कशा पद्धतीने एकत्र आलं पाहिजे, आपली एकतेची, आपल्या एकत्रितपणाची वज्रमूठ कशी झाली पाहिजे. आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय कुटे नानांना या झेडपी मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवड करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद.